नमस्कार वैभव सर्वात पहिले तुमचं मुंबईमध्ये स्वागत.
धन्यवाद.
दादा, एंडिंगला पण बकासूर मुंबईमध्ये आला, काय सांगाल त्याबद्दल?
हो, आहे मैदान चांगलं भरलं होतं. शेटचा फोन आला, म्हणले मैदान करायचं आपल्याला.
हां,
शेटला म्हणलं चालतंय.
आज महाराष्ट्राची लाडकी जोडी घोटचा सर्जा आणि बकासूर दोघेही सोबतच धावलेत, काय सांगाल?
हो,
दोघांचं सोबत नियोजन आहे का?
नाही असू शकतं, एक एक शर्यत असेल असा अंदाज आहे.
हां का,
आणि दोन्ही बैल आता आजारातून उठून चांगली पळायला लागली.
म्हणजे बकासूर दोन शर्ती होणार आहेत आज.
हा, बकासूरचं
दादा, कसं काय उसटणे मैदानाबद्दल काय सांगाल?
नाही, मैदान चांगलं आहे. आपण बाईटद्वारे बघितलं होतं. आयोजकांनी एकदम नाही का शिस्तबद्ध मैदान आणि पल्ला वगैरे चांगला ठेवला आहे पळायला. चांगलं मैदान.
नेहमी या मैदानामध्ये बकासूर उपस्थित दाखवतो आणि या मैदानाची पण शोभा वाढवतो, काय सांगाल त्याबद्दल?
हो, येतो या मैदान. हो, नाही आता देवाची इच्छा असेल त्यामुळे येतोय आपण इथं.
आता बकासूर 100% कवर आहे ना?
हा, एकदम ओके आता.
ठीक आहे दादा, इतके शुभेच्छा दिल्याबद्दल.
धन्यवाद.
मित्रांनो, वैभव चर्चा केली, बकासूरच्या दोन शर्ती होणार आहेत.
मारेगा.
बघा घोटचा सर्जा. मित्रांनो, समोरच बघता अखंड महाराष्ट्र गाजवलेला हिंद केसरी बकासूर मुंबईमध्ये दाखल झालेला आहे.
सर्वांचा लाड
तसंच तिकडं घोटचा छोटा सर्जा.
मैदानामध्ये आलेला आहे. सकाळी समजलेलं आहे मैदानामध्ये ना आपला आरडी भाऊ होता. आरडी भाऊ
अखंड महाराष्ट्र गाजवणारी जोडी घोटचा छोटा सर्जा आणि बकासूर मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत मित्रांनो.